उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी शासकीय अधिकाऱ्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरांसह अनेक आमदारांची उपस्थिती. बीडची घटना होऊन इतके दिवस झाले तरी सरकारने ठोस पावले उचललेली नाहीयेत, आमदार निलेश लंके यांची प्रतिक्रिया. कल्याणमध्ये बस चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवत होता. बसचा होणारा अपघात वाहतूक पोलिसांनी रोखला. वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या सतर्कतेमुळे सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. चेंबूर वाशीनाका परिसरातील घटना. गॅसची बाटली लीक होऊन स्फोट. अग्निशमन दलाने सहा जणांना सुखरूप बाहेर काढलं तर एक महिला जखमी. कोल्हापूरच्या दोन्ही मंत्र्यांचे कोल्हापुरात जंगी स्वागत. पाचशेहून अधिक मोटारसायकली, ढोल ताशे, मोठ्या संख्येनं हातामध्ये झेंडे घेऊन कार्यकर्त्यांचा मिरवणुकीत सहभाग. विक्रोळी पश्चिमेच्या सूर्यानगर परिसरात पार्किंगच्या वादातून एकेचाळीस वर्षीय व्यक्तीची हत्या. आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू. विरोधकांना पुढील पाच वर्ष केवळ विरोध करणं इतकंच काम आहे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचा टोला. संजय राऊत यांना मारून कोणीही हात खराब करून घेणार नाही. कदाचित खिचडी चोर कुठे राहतो हे पाहायला आले असतील, नितेश राणेंचा संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल. मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या अखिलेश शुक्लाच्या पत्नीसह दोघांना अटक. आरोपींना खडकपाडा पोलीस कोर्टात हजर करणार. वीकेंड आणि नाताळच्या सेलिब्रेशनसाठी पर्यटक कोकणात दाखल. रत्नागिरीतील गणपतीपुळे, कर्दे, गुहागर समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांची अशीच वर्दळ राहणार. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू प्रकरणी आज जालना बंदची हाक देण्यात आली. शहरातील मामा चौक येथून आंबेडकरी समाज व वडार समाजाच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली. धुळे शहर वाहतूक शाखेची धडक कारवाई. वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांवर उगारला कारवाईचा बडगा. कोपर परिसरात चार वर्षीय मुलीचा विनयभंग, आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. येवल्यात शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत केले रस्ता रोको आंदोलन. यावेळी मनमाड शिर्डी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत गोंधळ, विद्यार्थ्यांनी परीक्षेवर टाकला बहिष्कार. भुजबळांच्या मतदारसंघात माणिकराव कोकाटे यांना शुभेच्छा देणारे बॅनर, येवल्यात चर्चांना उधाण.
कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना बाजार समितीत सतत माराव्या लागतायत फेऱ्या. ऑनलाईन नोंदणी होत नसल्यानं शेतकऱ्यांनी केली नाराजी व्यक्त. संजय राऊतांच्या घराची रेकी करणारे दोन्ही इसम टॉवरची रेंज तपासण्यास आल्याचे पोलीस तपासात सिद्ध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलेल्या त्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ खामगावात आंदोलन. शहांनी तातडीनं राजीनामा देण्याची मागणी. मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं I T I प्रशासनाच्या विरोधात विद्यार्थ्यांचे आंदोलन. मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा विद्यार्थ्यांचा इशारा. लोणार येथे अवैध औषध साठा जप्त. अन्न औषध विभागाची कारवाई. औषध प्रशासनानं एकूण चोवीस लाखांचा औषध साठा जप्त केलाय. परभणीतील प्रकरणाच्या निषेधार्थ संविधानप्रेमींनी निवेदन देत तहसील कार्यालयासमोर आज निषेध केला. संविधानाच्या विरोधी बोलणाऱ्यांच्या विरोधात देशद्रोहाचा कायदा करावा अशी आंदोलनकर्त्यांची मागणी. ग्रामीण संस्कृतीचं प्रतीक असणारी बहुप्रतीक्षित भीमथडी जत्रा आजपासून सुरू. पुणेकरांना ग्रामीण कारागीर व नाविन्यपूर्णतेचा अनुभव घेण्याची संधी. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या आदेशानुसार शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पंचगंगा नदीची स्वच्छता आज करण्यात आली.